पैशाच्या कारणावरून चंद्रकांत पवार यांचा खून केल्याप्रकरणी अटकेत असलेला आरोपी अतुल मुटेकर याची मुंबई उच्च न्यायालयानं जामिनावर मुक्तता केली आहे.
या प्रकरणाची हकीकत अशी, आरोपी अतुल मोटेकर याच्या घरी पत्रे ठोकण्याच्या केलेल्या कामाचे पैसे मागण्याच्या कारणावरून आरोपी अतुल मुटेकर आणि चंद्रकांत पवार यांच्यामध्ये भांडण झालं होतं. त्यामुळं चिडून जाऊन आरोपी अतुल मुटेकर यानं दिनांक 19 जून 2023 रोजी बेंबळे ते अकोले बुद्रुक जाणाऱ्या रस्त्यावर चंद्रकांत बाबा पवार, राहणार कोल्हापुरी, तालुका पंढरपूर याचा डोक्यात दगडानं मारून खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं चंद्रकांत पवार यांचं प्रेत उसाच्या शेतीच्या बांधालगत खड्ड्यात टाकून दिलं होतं. या आरोपावरून आरोपी अतुल मुटेकर याला टेंभुर्णी पोलिसांनी अटक केली होती. आरोपी अतुल मुटेकर याचा जामीन अर्ज बार्शी सत्र न्यायालयात फेटाळण्यात आला होता. त्यानंतर आरोपीनं मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केला होता. मुंबई उच्च न्यायालयात जामीन अर्जाच्या सुनावणीवेळी आरोपीचे वकील ॲडव्होकेट जयदीप माने यांनी युक्तिवाद केला की दोषारोपपत्रात आरोपीविरुद्ध सादर केलेला परिस्थितीजन्य पुरावा विश्वासार्ह नाही. न्यायमूर्तींनी दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून आरोपी अतुल मुटेकर याचा जामीन अर्ज मंजूर केला. या प्रकरणी आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट PP Devkar यांनी काम पाहिलं.